श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण नवरात्रीमध्ये कन्यापूजन करत असतो, पण कन्यापूजन करावे का? ह्या प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. तर हो, कन्यापूजन हे नवरात्रीत देवीचं प्राण आहे. म्हणजे कन्यापूजन करणं म्हणजे प्राण आहे. आपल्या शरीरातील प्राण जसा निघून गेल्यावर त्या शरीराला किंमत नाही, त्याचप्रकारे तुम्ही नवरात्रीमध्ये कन्यापूजन केलं नाही तर ती नवरात्रीमधील फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं कन्यापूजन नक्कीच करायचं. कन्यापूजन कधी करायचं, कोणी करायचं, ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही म्हणत असाल की आम्ही घट बसवत नाहीत किंवा आम्ही अखंड दिवा लावत नाहीत, तर कन्यापूजन करावे का? तर हो, तुम्ही घटस्थापना करत नाही तरीही कन्यापूजन आपल्याला करायचे. तुम्ही दिवा लावत नसाल, अखंड दीप प्रज्वलित करत नसाल तरीही आपल्याला कन्यापूजन करायचे. त्यामुळे तुम्हाला हे लक्षात आलं असेल की तुम्ही घटस्थापना नाही केली, दुर्गा सप्ती सतीपाठाचं वाचन नाही केलं किंवा अखंड दीप जरी नाही लावला तरी आपल्याला कन्यापूजन हे करायचंच आहे. कन्यापूजन करताना आपल्याला दोन ते दहा वर्षाच्याच कन्या लागतील, कारण दोन ते दहा वर्षाच्या कन्यामध्ये सत्वगुण म्हणजे सात्विक गुण असतात असे म्हणतात आणि दहा वर्षानंतर मुलीमध्ये रजोगुण उत्पन्न होतात, म्हणून आपल्याला दोन ते दहा वर्षापर्यंतच कन्या हे लागत असतात. मला नवरात्रीच्या काळात नऊ दोन ते दहा या वयोगटातील जेवढ्या काही मुली भेटतील, दोन दोन म्हणा, सात म्हणा, नऊ म्हणा, ज्या काही मुली भेटतील त्या मुलीचं आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. कारण तुमच्या ज्या काही मनातील इच्छा असतील त्या आई भगवतीला आपल्याला मांडायच्या आहेत आणि ती कन्या आई भगवती म्हणजे ती आदिशक्ती आपल्या घरी आहे, आली आहे असं समजून आपल्याला त्या कन्याचं पूजन करायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती मागायची आहे. आता कन्यापूजन करायला आपल्याला कन्येला एक अशी भेटवस्तू द्यायची आहे. ती कुठली भेटवस्तू ती आपण पाहणार आहोत. आपण ती कन्या घरी आल्यानंतर आपण तिचं घरी आल्यावर आपल्याला तिला बसायला आसन द्यायचं आहे, तिचं पाय धुवायचं आहे. पाय धुताना असं समजायचं, मनोमनी आपल्याला असं आठवायचं की आदिशक्ती आपल्या घरी आली आहे आणि आपण तिचं पाय धुत आहोत, तिला आपण गंध, अक्षदा, कुंकू लावत आहोत, समोर आदिशक्तीचं रूप आपल्या बसलं आहे असं आठवून आपण तिची पूजा करायची आहे. कन्यापूजन करताना आपल्याला आई भगवतीला खीर खूप आवडते, म्हणून कन्यापूजन करताना आपल्याला प्रसाद म्हणून खिरीचा नैवेद्य दाखवायचा असतो. तसेच तुम्ही मुली घरी जेवायला येणार आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या आवडीचंही, कारण दोन ते दहा वर्षातील मुली ही लहान असतात, त्यामुळे त्यांना आवडेल असं तुम्ही त्यांच्या आवडीचं तुम्ही इथं स्वयंपाक हा करू शकता, परंतु खीर करायला मात्र विसरू नका. नंतर त्यांना देताना फळ, एक फळ दिलं तरीही चालेल, परंतु आई भगवतीची आपल्या घरी आगमन झालं आहे. त्यामुळं आई भगवतीला आपण प्रसन्न करण्यासाठी जे काही करू शकता ते करा. यथाशक्ती तुम्हाला काय दान द्यायचं आहे ते तुम्ही दान देऊ शकता. तसेच आपल्याला एक, तीन, पाच म्हणजे विषममध्ये मुली भेटतील तेवढ्या मुली तुम्ही घेतल्या तरीही चालतील. आपल्याला अष्टमीला आणि नवमीला कन्यापूजन हे करायचं असतं, परंतु अष्टमी आणि नवमीला मुली भेटत नाही, तर तुम्ही एक मुलगी भेटली तरीही काही हरकत नाही. आपल्याला इथं कन्येचं पूजन करायचं आहे. आता कन्येला भेटवस्तू द्यायचं म्हणजे आपल्याला जे आवडतं ते द्यायचं नाही, त्या मुलीला काय आवडतं हे लक्षात घेऊनच आपल्याला भेटवस्तू ही द्यायची असते. तर मुलीला भेटवस्तू देण्यासाठी पहिल्या प्रथम आपल्याला लाल ओढणी म्हणजे चुनरी छोटी भेटते ती एक आणायची आहे. दुसरं म्हणजे गजरा, देवीला गजरा खूप प्रिय आहे म्हणून आपल्याला इथं गजरा एक आणायचा आहे. नंतर मेहंदीचा कोन, मेहंदीचा कोन, गजरा आणि ओढणी ह्या तीन गोष्टी अशा मेन आहेत की ज्या आपल्याला त्या मुलीला द्यायच्या आहेत. नंतर म्हणजे एक मुलगी तुम्हाला आई भगवती मानून आपल्याला एका मुलीला नारळ द्यायचा आहे. तुम्हाला यथाशक्ती जमत असेल तर तुम्ही सर्व मुलीला नारळ म्हणजे श्रीफळ दिला तरीही चालेल, कारण श्रीफळ हे मंगल्याचं प्रतीक असतं, त्यामुळे श्रीफळ तुम्ही सर्वांना दिलं तरीही चालेल. नंतर काय करायचं आहे, काही जण म्हणतात की आम्ही सवासन जेवू घालू का, तर तुम्हाला जेवू घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता, परंतु कुमारिका अष्टमीला आणि नवमीला जेवू घालणं खूप महत्त्वाचं आहे, कारण कुमारिका म्हणजे देवीचं सात्विक गुण खूप असतात, त्यांच्या देवीची ऊर्जा जास्त असते, म्हणून आपल्याला कुमारिकाचंच पूजन करायचे. तुम्हाला जर कुमारिका भेटत नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन तुम्हाला एखादी जरी कुमारिका भेटली तरीही चालेल. बाकी तुम्हाला सवासन जर जेवू घालायचे असेल तर तुम्ही कुमारिका पण घाला आणि सवासन पण जेवू घालायला विसरू नका. तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल, सूतक असेल तर त्यावेळेस तुम्ही हे पूजन करू शकत नाहीत, त्यामुळे एवढं लक्षात घ्या. काही अडचण असेल तर तुम्ही कन्या पूजन करू नका. तर आता कन्यापूजन केल्याने आपल्याला कोणते फळ मिळते हे आज आपण पाहणार आहोत. कुमारिका पूजन म्हणजे काय, तर कुमारिका पूजन म्हणजे नवरात्र व्रताचा प्राण आहे. शक्य असल्यास नवरात्र संपेपर्यंत रोज किंवा नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कुमारिकेचे पाय धुवून तिला मिष्टान्न भोजन द्यावे. स्कंदपुराणात तिच्या वयानुसार कुमारिकेचे प्रकार सांगितले आहेत. दोन वर दोन वर्षाची मुलगी ही कुमारिका असते, तीन वर्षाची त्रिमूर्तिनी, चार वर्षाची कल्याणी, पाच वर्षाची रोहिणी, सहा वर्षाची काली, सात वर्षाची चंडिका, आठ वर्षाची शांभवी, नऊ वर्षाची दुर्गा आणि दहा वर्षाची सुभद्रा. आता कुमारिकेचं फळ काय, म्हणजे कुमारिके पूजनाचं फळ आपल्याला काय देऊ शकतं, तर पहिल्या वर्षीचं म्हणजे कुमारिका पूजन केल्यानंतर आपल्याला ऐश्वर प्राप्ती होऊ शकते.
दुसऱ्या कुमारिकाचं पूजन केल्यानंतर भोग व मोक्ष प्राप्ती होते. तिसऱ्या कुमारिकाचं पूजन केल्यानं धर्म व अर्थप्राप्ती होते. चौथ्या कुमारिकाचं पूजन केल्याने राजपद प्राप्ती होते. पाचव्या कुमारिकाचं पूजन केल्यानं विद्याप्राप्ती होते. सहा कुमारिकाचं पूजन केल्यानं षटकर्म सिद्धी प्राप्त होते. सातव्या कुमारिकाचं पूजन केल्यानं राज्यप्राप्ती होते. आठव्या कुमारिकाचं पूजन केल्याने संपत्ती प्राप्ती होते आणि नवव्या कुमारिकाचं पूजन केल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. नवरात्रात सप्तशतीचं पठणाला विशेष महत्त्व आहे. सप सप्तशतीच्या मंत्रातील एक एक अक्षर म्हणजे अग्निसमान आहे असं मार्कंडेय पुराणात सांगितले आहे. तर आता नवरात्रीत कोणत्या वारी कोणता नैवेद्य दाखवला असं सांगितले जाते. तर रविवारी आपल्याला खीर करायची, सोमवारी गाईचे तूप, मंगळवारी केळी, बुधवारी लोणी, गुरुवारी खडी साखर, शुक्रवारी साखर आणि शनिवारी गाईचं तूप हे आपल्याला दाखवायचं आहे. तर आपण प बघितलं आहे नवरात्रीमध्ये कन्यापूजन केल्याने काय होतं. आता कन्यापूजन कसं करायचं ते पाहूया. कन्यापूजन करताना आपल्या घरी कन्या आल्या तर सर्वप्रथम आपल्याला त्यांचं पाय हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्या पदरानेच त्यांचं पाय हे पुसून घ्यायचे. नंतर त्यांच्या पायावर आपल्याला स्वस्तिक काढायचे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा म्हणजे आपल्याला त्यांची षोडशोपचारे इथं पूजा करून घ्यायची. पूजा करून घेतल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला त्यांच्या डोक्यावर हे ओढणी टाकायची, म्हणजे आपण जी चुनरी आणली ते आपल्याला डोक्यावर टाकायची. नंतर त्यांच्या डोक्यावर आपल्याला ग गजरा हे माळायचा आहे. नंतर तुम्ही त्यांना एक मेहंदीचा कोन, बांगड्या म्हणजे कन्येला ज्या काही वस्तू आवडतात त्या वस्तू तुम्हाला इथं यथाशक्ती द्यायच्यात. तुम्हाला यथाशक्ती किती दान द्यायचे, अकरा रुपये, सोळा रुपये ते दान तुम्ही देऊ शकता. परंतु असं म्हणतात की देवीला सोळा रुपयाचं दान जास्त असतं, म्हणजे एकशे सोळा द्या, पाचशे सोळा द्या किंवा सोळा द्या, पण सोळा दान हे खूप असं श्रेष्ठ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही दान देताना विषम दान देताना तुम्हाला यथाशक्ती दान द्यायचं आहे तेवढं तुम्ही दान इथं देऊ शकता. तर कन्यापूजनाला कन्येला एक कुठली भेटवस्तू द्यायची, तर चुनरी, म गजरा किंवा मेहंदीचा कोन ह्या तिन्हीपैकी तुम्ही कन्येला एक भेटवस्तू देऊ शकता. ह्या तिन्हीपैकी एक भेटवस्तू तुम्हाला आवश्यक देणं आहे. बाकीच्या यथाशक्ती तुम्ही काही त्यांना देऊ शकता. तुम्हाला जर वाटलं जर एखादा ड्रेस द्यावा तर तुम्ही ड्रेस पण देऊ शकता, परंतु ह्या तीनपैकी एक गोष्ट कन्येला अवश्य द्या, कारण फूल हे देवीला खूप प्रिय असतं. तसेच नारळही प्रत्येक जणीला दिला तरीही चालेल. तर ह्या गोष्टी करायला विसरू नका, कारण कन्यापूजन केल्यानं खूप असं फळ प्राप्त होतं असं म्हणतात. म्हणून तुम्ही नवरात्रीमध्ये कन्यापूजन कुठल्याही दिवशी करू शकता. तुम्हाला अष्टमी नवमीला काही प्रॉब्लेम येणार असेल तर तुम्ही अगोदरही कन्यापूजन केलं तरीही चालतं, कारण नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवीचं तत्व हे जागृत असतं, त्यामुळं तुम्ही कन्यापूजन कधीही करू शकता. तुम्हाला अष्टमी नवमीला मुली भेटणार नाहीत, त्यामुळे तुम्ही अगोदर केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे कन्यापूजनाला काय लागतं किंवा कन्यापूजन कसं करावं ते आज आपण आजच्या व्हिडिओ पाहिलं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.